लय झालेला
काय भाईचा विषय काय भाईला याला रातचं काय
संघ ना अध्यक्ष होता.
तर मित्रांनो आत्ता आहे ना आज लास्टचा गुरुवार आहे. तर आमच्या गावात बऱ्याचशा जणांनी घट मांडलेले, तर तिथं आम्ही पाया पडायला आलो आहे. सगळीकडे जेवढे आहेत गावात तेवढ्यांच्या इथं पाया पडायला दर्शनासाठी जाणार आहोत. आटवली यो नयन पानवलकरांचा घर तिथं पण आहे, इथे पण आहे, तिथे पण आहे. इकडे बघा.
आता माहित नाही.
दोष नाही.
तुला नाही करणार, तुला कोणाला काय लागेल?
स्वतःसाठी परत प्रसादीचा लाभ. चलो आता शाळेकडं, शाळेकडे काय गचाड आहे, मंथनचं घर आहे इकडं पण. आणि बरंच काही तो बरंच काही बरंच काही तो बरंच काहीच्या ह्याच्यातच राहतो.
होम दाखवतो होम.
मंथनपर्यंत पोचायला या गल्या पार करायला लागतील तुम्हाला. साता समुंदर, इकडे साईडला शेत, इकडे घर आहे एक आणि एक इकडे आहे.
सापा बिपांची भीती खूप. लाडू पण भेटले.
असं बेकार लाडू बिडू घेऊन आलं.
एक लाडू हाप दे.
हो कोकण आणि बरंच काय कुठं काय
आवाज दे, आवाज दे भाई. हे म्हणतात ना
म्हणतो.
कुठे घ्या एडिटिंग. एक कुत्रे अटॅकिंग आहे.
अरे हा पांडू, ए पांडे, ए टपे टपे चुप.
काय काश्मीर
हे घ्या तुम्ही घ्या यांना दे.
नाही
थांबा रे आणते हा.
घे घे घे.
ए घे थोडीशी. त्या दुधा बिधाची नाही.
नाही हे बघा इकडे चाल मारतय.
तर कालोखात कुठं फोटो काढता येतो उजेडच पारा.
हल्दी कुंकू चालू आहे.
टाकूया.
पण आहे सनी दाखड आहे, सनी दाखड. हा कुत्रा बाजाडे आहे, बाजाडे. आठ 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 घाबरवलं.
तांबडे
करतोय.
Man of the series. पाय पडा आल्या सन्मान हे याला देसा सन्मानची देसा सत्कार करा पाय पडा आल्याबद्दल. घ्या गोलला बेस्ट बॉलर देसा. हा आहे काय?
याला
मला वाटलं नाही आहे.
हे बासुंदी रे प्रसाद.
हा बघा जोश आहे पोरीना, जोश आहे. जेवायला आलो.
वहिनी पेढे पेढे नाही आणलं मुंबईची. उद्या काय देता? बर्फी पाहिजे.
नाही तर काय आस्ती घ्या जरा. हे बघा आता आमच्या ओलीला एकच आहे भाईकडं, आणि तिथे भोजन आहे, जेवणाची सोय आहे. वायसाट कुठे आहे? वायसाट आता जेवणाची सोय. काय हा बायच्या व बायच्या बघा इथं आम्ही बसतो. ए बस. म्हणजेच काय तू काय तुला कॉल काय बिझी होतास बायच्या फोनांवर बोलाय.
व्यस्त दाखवत होता फोन.
साक्री गावामध्ये वाटाण्याची भाजी फेमस आणि कोबी ही फेमस भाजी आहे. डाल ही फेमस भाजी, फेवरेट. लग्न असो काय पण असो वाटाणे फिक्स. दे ताई अजून खीर, पापड. चलो सुरुवात. लोणचा पण सोयच सोय आहे. प्रसाद ठेवायला जागा नाही. हे बघा इकडे बघा सोयच सोय. आता जेवण वगैरे आमचा आटपलाय. इकडे बघा सगळे बसलेत, मंडळी अजून बाकी आहे. तर चला आता मित्रांनो, असा होता गुरुवार, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले चार गुरुवार असतात ते गुरुवार. त्याला आजच्या शेवटच्या गुरुवारला जेवण असतं. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. कोकणामध्ये असाच काही कार्यक्रम चालू असतात. Bye bye.